Ratnagiri जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील शिवबुद्रुक मोहल्ला या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे एका चाळीला लागलेल्या आगीत चाळीतील 5 ते 6 घरे जळून खाक झाली आहेत. सुदैवाने प्रसंगावधान राखल्यामुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र संपूर्ण चाळीतील 5 ते 6 घरे जळून कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. रात्री 9 वाजण्याच्या सुमारास वादळ आणि वारा झाल्यानंतर अचानक एका रूममध्ये शॉर्ट सर्किट झाले आणि आग लागली. बघता बघता आगीची तीव्रता वाढली आणि चाळीतील संपूर्ण घरांमध्ये ती आग पेटत गेली. प्रसंगावधानामुळे चाळीतील राहणारे सर्व लोक बाहेर पडले. त्यातच स्वयंपाकघरातील एका सिलेंडरचा स्फोट देखील झाला. त्यामुळे आगीने रौद्र रूप धारण केले. आगीचे वृत्त समजताच खेड नगरपालिकेचे तसेच लोटे एमआयडीसीच्या अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. बुधवारी मध्यरात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचं काम सुरू होतं. घटनास्थळी खेड पोलीस तसेच अग्निशमन दलाचे जवान तैनात होते.